नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सन 2025चे गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन गांधी चौक तर्फे सर्व प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. गणेश उत्सव अनुषंगाने पोलीस स्टेशन गांधी चौक हद्दीमध्ये एकूण 110 गणेशांची स्थापना झालेली आहे व सर्व गणेश मंडळांनी त्याचे रीतसर परवाने घेतलेले आहेत. त्यांना पोलीस स्टेशनतर्फे परवाने देण्यात आलेले आहेत व सर्व गणेश मंडळांना योग्य ते सूचना व मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. सदर गणेश उत्सव व ईद ए मिलाद हा सण उत्सव शांततेत पार पडण्याकरिता योग्य बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. त्यामध्ये पोलीस स्टेशन गांधी चौकचे एक पोलीस निरीक्षक, 8 अधिकारी, 90 अंमलदार, तसेच एक RCP platoon, एक SRPF section व 70 महिला व पुरुष होमगार्ड सध्या नेमण्यात आलेले आहेत. तसेच अधिकचा बंदोबस्त विसर्जनच्या वेळी नेमण्यात येणार आहे. तसेच सदर उत्सव हे शांततेत पार पडण्याकरिता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता दंगा काबू योजना घेण्यात आलेली आहे. मिरवणुकीच्या मार्गावर व महत्त्वाच्या ठिकाणी रूट मार्च घेण्यात आलेला आहे. तसेच मॉब डिस्पर्सलचे सराव घेण्यात आलेला आहे. सदर उत्सव काळामध्ये शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता रेकॉर्डवरील गुन्हेगार, मालाविषयी गुन्हेगार, शरीराविरुद्ध गुन्हे करणारे गुन्हेगार, अवैध दारू विक्री करणे, मटका, जुगार, गुटखा या प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपितांवर आपण विविध प्रकारची प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये BNSS 126च्या एकूण 102 इसमांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. BNSS 129 या कलमान्वये 22 जणांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच हद्दपार प्रस्ताव 5 इसमांवर पाठवण्यात आलेला आहे. तसेच MPDA प्रस्ताव एका इसमांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच BNSS 168(2) प्रमाणे आपण गणेश विसर्जन काळामध्ये तात्पुरत्या स्वरूपात 25 इसमांना लातूर शहरातून हद्दपार करणार आहोत. तसेच यावेळेस माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये एक गणपती एक अंमलदार या धोरणाने जी 110 गणेश मंडळ आहेत त्या सर्व 110 गणेश मंडळांना आपण पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार, अधिकारी व इतर ठिकाणी होमगार्ड त्यांना नेमण्यात आलेले आहेत व सर्व गणेश मंडळांना दिवसातून 2 ते 3 वेळेस भेटी देऊन त्या ठिकाणी त्यांचे काय कार्यक्रम चालतात व त्यांना काय अडीअडचणी आहेत याबाबत मार्गदर्शन करण्याकरिता सदर गणपती ठिकाणी अंमलदार नेमण्यात आलेले आहेत व त्या पद्धतीने कामकाज चालू आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या संकल्पनेतून आपले लातूर सुरक्षित लातूर या संकल्पनेतून सर्व गणेश मंडळांना आवाहन करण्यात आले होते की त्यांनी आपल्या ह्याच्यानुसार 4 कॅमेरे, 8 कॅमेरे, 12 कॅमेरे, 16 कॅमेरे हे गणेश मंडळाच्या पेंडॉलमध्ये लावायचे आहेत आणि ती विसर्जन झाल्याच्या नंतर सदर एरियामध्ये परमनंट ही कॅमेरे सुरक्षिततेच्या अनुषंगाने लावायचे आहेत. यामध्ये आतापर्यंत सर्व गणेश मंडळांना आवाहन केल्यानुसार पोलिसांनी आवाहन करून मार्गदर्शन केले. त्यामध्ये आतापर्यंत 11 गणेश मंडळांनी 78 कॅमेरे बसवलेले आहेत व इतर गणेश मंडळ आणखी 100 कॅमेरे अतिरिक्त या 2 दिवसात बसवून घेत आहेत, जेणेकरून लातूरकरांच्या सुरक्षिततेसाठी त्याचा उपयोग होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने बाप्पा गणेश मंडळ, भुसार लाईन, गंजगोलाई, लातूर यांनी सर्वाधिक 25 कॅमेरे त्या ठिकाणी बसवलेले आहेत व विसर्जनाच्या नंतर त्या एरियामध्ये ते परमनंट फिक्स करणार आहेत. या प्रकारे पोलीस स्टेशन गांधी चौककडून गणेश उत्सवाची व ईद ए मिलाद या सण उत्सवाची सर्व प्रकारची तयारी झालेली आहे. धन्यवाद.